एक नंबर काम 25 कसला आलाय बघा.
वा
अच्छा गाव
अरे या मोठ्या शहापुरामध्ये या रत्नागिरी तुम्ही खास आलो ते मोठ्या चिंबोरे पकडण्यासाठी.
काढ या दोन दोन कडक. खरी कसरत मित्रांनो, ही बघा डाबूक दोघे
चिंबोडी भारी लागली पण शूट करायला नाही भेटला ना.
शूट करणार काय बाबा. आई आई कुर्ली कसली बघा मित्रांनो, काम
काम 25 लाल आहे, ती का भरलेलीच आहे.
लाल आहे. हे बघा.
बोल अक्षय. तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आलोय ते म्हणजे पगोल्यांना खोशीमध्ये आलेलो आहे आणि आज खूप लांबून लांबून आपले मित्र आलेले आहेत पगोल्यांसाठी. तर समोर बघू शकता सगळी टीम आलेली आहे आमची. इकडनं रत्नागिरीवरनं तुषार स्वतः, पेणवरनं गीतेश <laughs> गावंड आणि संदीप मंडले खास नाशिकवरनं. इकडे अक्षयने असा बांधायची केली सुरुवात. तर समोर बघू शकता असाही पूर्ण आपले कोंबडीचे डोके आहेत. तर आज इथंच रेसिपी करणार आहोत, जेवण पण सर्व इथंच करणार आहोत, झणझणीत अशी रेसिपी करणार आहोत चिंबोड्यांची, पगोल्या पण टाकणार आहोत. तर व्हिडिओची मजा घेत राहा आणि चॅनल जर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आता पगोल्या बांधून घेतोय असा आणि नंतर टाकायला जातोय. चला नो, हे बघा असा बांधून झालेले आहेत पगोल्यांना. जवळपास आज 30 पगोल्या आणलेल्या आहेत. तर निवास, काय वाटतंय तुला, चिंबोडी खायला कशी लागतात?
आज टेस्ट करू आपण.
<laughs> आज येता येता सगळ्यांचा घाम निघलेला आहे.
याच्या अगोदर कधी खायला केलीच नाही.
म्हटलं काय वाटतंय?
चालेल तर खूप मजा वाटली त्याला.
हां
आणि ज्यावेळी प्रति आता आपण आलोय तर त्याचा आनंद आपण घेऊ पुढेच.
नक्कीच नक्कीच. दोघे काय तुला वाटतंय?
एकदम मस्त वाटतोय, एन्जॉय करणार आज.
हां, एन्जॉय करणार आज. आज चिंबोड्यांवर ताव मारणार आहे, जेवढी चिंबोडी भेटेल त्याची रेसिपी करणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता पहा. चला चला मग आता पगोळा टाकायची करते सुरुवात. ही आपली नेहमीची खुशी म्हणजे धुईची, जिथे आपण पट्टा पुरलेला चिमण्यांची व्हिडिओ केलेली. तर जवळपास 15 पगोल्या घेतल्या तिकडे या साईडला टाकायला. पाणी पण आलेलं आहे, समोर बघू शकता. हा बघा पाणी आलेलं आहे बघा. चला आता पगोळा टाकून घेऊ. सुरुवात केली पगोळा टाकायला. पाणी पण फास्ट भरते आणि चांगलं डवली पाणी आहे. चिंबोडा लागायचे चान्सेस खूप आहेत.
चला मित्रांनो, या दुसऱ्या खोशीत पगोले टाकून घेतो आपण. 15 पगोले आणलेले आहेत आपण इकडं. आणि अक्षय आणि बाकी सगळे मित्र त्या साईडला गेलेले आहेत, तिकडे 15 पगोले घेऊन गेलेले. ते तिकडे टाकतील, आपण इकडे. आम्ही इकडे दोघंच जण आलो. मनीष पाटील स्वतः. पाणी भरायची सुरुवात आत्ताच झाली मित्रांनो. हे बघा, भरेल पाणी. आज जास्त नाही भरणार, कारण आजची ती तेरशी आहे, तेरशीला जास्त पाणी नाही येणार. बघूया किती येते पाणी.
मस्त पाणी आलेलं आहे. पाय पण आहेत काय का ना. आज चिंबोड लागतील का अक्षय?
100%.
लागायलाच पाहिजे. आपण आल्यावर खाली काय आहे ना काय.
आज काम 25 होणार आपलं.
आणि यांना तर भरपूर चिंबोडी खावायला देऊ आज. तर तुम्ही बघा, व्हिडिओची मजा घेत राहा.
100%.
नुसतं ढेंगे.
नुसतं ढेंगे, आपल्या शब्दात ढेंगे.
आपल्याला चिंबोऱ्या खायला मस्त वाटतात, पण इथं पकडणे म्हणजे खूप मुश्किल आहे.
हां.
किती चिखल आहे बघा, किती काटे आहेत.
हां,
हे जानवर.
हे जानवर जानवर
कुठं आहे? बाबा, आईच्या गावात आहे बघ जनावर.
बघा, स्वतः गावाण्यानं दिसलेलं आहे.
मित्रांनो, कसरत कडक मध्ये. का चिंबोडी, का चिंबोडी, का चिंबोडी? कशी वाटान येत ना? हा सरळ. तर मित्रांनो, काय झालं, या खोशीतले पगोळे टाकून झालेत. आता दुसऱ्या खोशीत जाणार आहेत, ते म्हणजे दुसऱ्या उथल खोशीमध्ये जाणार आहेत. हो का? चला या. हां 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 हां, पावता येत आहे नाही? तर मित्रांनो, आपण अशा टाकून घेऊ पगोल्या, जास्त काही दाखवत नाही. आता डायरेक्ट थोडा नाश्ता करू आणि डायरेक्ट उकवायला येऊ. तर बघा, अक्षय टाकते शेवटची पगोली. तर चला, जवळपास 15 पगोल्या टाकून झाल्यात, 15 आणखीन टाकायचे आहेत, तर टाकून घेऊ, नंतर उकवायला येऊ. चला, पहिली पगोली, पहिली पगोली. अच्छा गाव कडक, पहिलीच कुर्ली, एक नंबर.
कामच काढलाय.
बघा कसली साईज आहे, कपची भरलेली असणार कपची.
कपची साय बांसला तर कडक आहे ती.
शाबास अजय.
हे बघा, मस्त साईजचा चिंबोडा, पहिलीच कुर्ली, बोवणी पण एक नंबर झाले. तर आज अशीच आज चिंबोडी भेटणार आहेत. पुढे आता उकवाला जाऊ. तर बघा, व्हिडिओची मजा घेत राहा.
100%.
आपली खास कला रत्नागिरीवरनं दशा उताराची कला घेऊन आलेला बिटले. तर बघा.
<laughs> अरे या मोठ्या शहापुरामध्ये या रत्नागिरी तुम्ही खास आलो ते मोठ्या चिंबोरे पकडण्यासाठी चालून चालून तर जीव गेला, पण जर ह्या शेतामध्ये फिरला अक्षय पाटील आणि अक्षय माते बरोबर तर चिंबोरे भेटल्याशिवाय राहणार नाही. <laughs> आता आम्ही नुकताच एक मोठा शेखा काढला आणि बघता बघता मी 5 खेकडे काढले. <laughs>
कशी वाटली का कला नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर मित्रांनो मस्तपैकी आपल्याला पहिले कुर्लीने सुरुवात झाली. तर आता पालवणीला आणखीन म्हणजे जी खौशेतल्या टाकलेल्या त्या उकवणार आहोत. आता सध्या डबक्यात टाकलेली ती तिला चांगली कुर्ली लागली. तर चला अक्षय आता आणखीन एक टाकते पगोले. इकडे एक पगोले आपली, तर उकवते. चला बघूया काय लागते ते. नवीन माणूस काढ या दोन दोन कडाक कबाक.
काढला काम. कसा कसा
हा कडक मस्त मीडियम साईजचा. काय बोलता अक्षा?
काम 25.
हा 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 सरस काम.
आणि हा इथे चौथा फग आहे मित्रांनो. तर जस्ट थोडासा पाणी आला मित्रांनो, तरी पण आपण बघू उचलून. बघा मित्रांनो, छोटा थोडासाच पाणी होता पण चिंबोडी लागली आपल्याला. घेऊ आपण ते.
हे शिव नको, काढ चाल. मग बऱ्यापैकी
बघ बघ कसा काढला काम.
स्वतः गावन एवढी झालेली आहे चिंबोरी.
काढणार नाही, मोठा काढ, बारका नको. मस्त झाली मित्रांनो. पासा पगोल्या ना चिंबोडी बघा. खरी कसरत मित्रांनो. ही बघा डाबुक डुबुक डाबुक डुबुक डाबुक डुबुक डाबुक डुबुक. बघा चल उकव चल. हा कडक कडक साईजचा मस्त भरलेला.
छोटे जेवण काय बोलतोय, एकदम बेस्ट साईज आहे.
इकडं पण चांगली साईज,
कडक मागास सारखी मित्रांनो.
साईज बघा कसले मित्रांनो. आपण ग्रीन क्रॅपच दिसते थोडा,
तुम्ही बोलला आता मी टाकलेला होता.
ग्रीन नाही
कोण मी टाकला होता?
ग्रीनच आहे अक्षय. खडपी चिंबोडी आहे काय
बरं झाले.
उकवायचीच ना ती ठेवायची.
हे बघा कसली आहे.
टाकन टाक
मगाशी लागली ना त्याच साईजची आहे ही पण.
खरपे खरपे
कुर्ली कुर्ली दाखव इकडे अक्षय उलटी करून.
नाही ते बरं टाकतात, त्याला माहिती टाकायचं.
हे बघा फिमेल, बांधून घेऊ तिला आता आपण. आणि ह्या बघा पहिल्या पानवलीला आपल्याला चिंबोड्या किती लागल्या,
चांगले साईजच्या मस्त.
मस्त आहेत.
किती 5-6 पगोल्यांना चिंबोडी लागली बघा, कडक लागली.
अजून पाणी पाणी भरलाय ना मित्रांनो.
आधी आपल्याला 30 पगोल्या टाकलेल्या आहेत आता, पण पाणी जसं जसं वरती वरती येत आहे तशा तशा पगोल्या पाण्यात बुडतात.
घे फिरव तू.
आता सध्या 5-6 बुडलेल्या, पण 5-6 यांना 5-6 चिंबोडी 100% लागलेली आहेत.
हा शिकला.
तर काम 25 झालेलं आहे. आता ढेंगे लागतील थोड्या वेळात. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, चॅनल जाऊन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पहिले पालवणी झालेलं आहे आणि पहिले उकवाला चिंबोडी भरपूर लागली, जवळपास 7-6-7 लागली, म्हणजे कमी होती हे.
आपल्या पगोल्या कमी होत्या पाण्यात, तर आता दुसरे उकवायला चाललोय. एक 10 ते 15 मिनटं झाले, सगळ्यांना नाश्ता करायचा वेळ झाला आहे. आणले चिप्स सिम्पली सॉल्टेड. तर चला आता जाऊ म्हणजे पगोल्या उकवायला. हा विषय बघून पूर्ण जंगल जंगल एरिया. चला चल तिथल्या हा चल डकू.
नाही.
हाय हाय, नाही नाही हाय, ढेंग्याच काढ.
100% अक्षय पडेल मला वाटतं. आज ढेंग्या काढतो बघा मी, झणझणीत मोठा लाट्या ढेंग्या.
बघूया काय काढतस त्या. आई आई पापी कुर्ली काढली ती पण.
कडक मस्त आहे ते.
मित्रांनो आपल्याला ह्या पालवणीला ही बघा व्हिडिओ काढताना आली, कारण का माहिती आहे पाणी भरपूर होता, मोबाईल भिजायचे खूप चान्सेस होते.
खूप पाणी.
तर ही बघा मस्त चांगल्या साईजच्या कुर्ल्या आणि ढेंगे. तर मित्रांनो आपण 7 पोगोल्यांचा उकवा केला आणि तिथं पाणी भरपूर असल्या कारणाने शूटच करायला भेटला नाही, कारण पाणी भरपूर असं म्हणजे पोहत पोगोल्या उकवल्या. आणि चिंबोडी बघा काय लागली ते, नुसते कुर्ले आणि ढेंगे,
चिंबोडी भारी लागली पण शूट करायला नाही भेटला ना, म्हणजे फक गेले सगळे पाण्यात,
शूट करायला नाही भेटला. तर चला आणखीन दाखवू, पण पाण्यात गेले. लॉस झाला, दाखवायचा होता मित्रांनो, कारण चिंबोडी तशी क्वालिटीवाली होती.
सगळे मोठ्या साईजची चिंबोडी लागली.
आज त्यांच्या झणझणीत रेसिपी पण बघायला भेटेल.
चान्सच नाही हुकवाला, पाण्यातूनच पवत नाही लवकर.
चला
हे कोयता कुठे आहे अक्षय?
आला आला यो बघ कसला आला, एक नंबर
साईज बघा,
काम 25 कसला आलाय बघा,
आलाय बघा. बघोलीच वजन लागली काय बोलणार.
कडक माणूस पण कडकच आहे. चाक चाक कसला आहे बघा मित्रांनो, टाईट काम.
पाच सहा काढले काय मग इथून
हाय हा काय, हाय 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 मित्रांनो, कडक.
नाही नाही काय आणला
तिकडे एक लागला. चला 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 चला, मोठा आहे काय? अरे कुर्ली आहे, एक नंबर आहे भरलेली. बाबा आज चिंबोड्यांचा पाऊसच पारलाय.
कडक मध्ये काम 25 जरा
कडक काढ चल सुलतान डांगे.
काला डांग्या करतो, काला डांग्या
टाईट मध्ये होऊ दे खर्च, काढू कर्जा. हा आले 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 बाबा, बारीक आली. चला
मोठा होत आहे कुठली का काय?
वा, यस
ए what size, piece बघा मित्रांनो, पीस मागून दाखव इकडे कसली आहे बघा मित्रांनो, लाल कावटाची आहे भरलेली, कावटाची भरलेली आहे,
कडकच काम भाऊ. कुर्ले कुर्ली लाल भरलेली आहे नुसती. मेजर तुम्ही घ्या या इकडे कडक
यस कडक.
एक नंबर साईज.
हॅलो तू आपला.
यस रे, मस्तच रे म्हणा.
कसली साईज आहे बघा.
लवली म्हणा तुझ्या हाताला यश आहे.
चला
काढ चल. काय शांत आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. को आला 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 मित्रांनो, कडक साईजची कुर्ली.
कुर्ली आहे.
काम 25.
आणि मित्रांनो, आमच्या प्रयत्नाला यश भेटलेलं आहे.
यश भेटलेलं आहे.
खूप मेहनत घेतलेली आहे आम्ही पगोल्या टाकण्यासाठी.
पगोल टाकायला. हे बघा, चांगली साईजची आणि भरलेली मित्रांनो.
खूप म्हणजे खूपच मेहनत घेतलेली आहे बघा.
काम 25 अक्षय.
काम 25 झालेलं आहे.
आता मस्त रेसिपी बघू एक पकवा झाल्यावर आता.
हे दोन चिमोडा.
आहे काय? अरे अरे अरे, किती? एक का दोन?
कुर्ली एक आहे, कुर्ली आहे.
मस्त मस्त मस्त, कडक
मित्रांनो बघा,
कडक, एक नंबर एक नंबर.
अक्षय पाटीलची मेहनत ही. पगोल्या त्यांनी दाबून लावलेल्या खाली.
दाबून लावल्या आणि कुर्लीच मित्रांनो. आणि या भरलेल्या सगळ्या लाल गोरान टमटमीत अशा कुर्ल्या.
तुमची पगोल्या कुठे ठेवल्या?
या फकात बघूया काय वाटतं. या ही साईज बघा मित्रांनो, साईज बघा. कुर्ली आहे, भरलेली आहे, चांगल्या साईजची आहे.
काम 25
फिमेल क्रॅब, कडक पीस आहे.
पण ऍड करूया.
मी जागा नाही आणलं मित्रांनो, म्हणून एक फग घेतले आपण, फगातच ठेवले ते.
तुमचा
सावकाश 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 सावकाश, चल काढ चल. काला काला नाही काय बाबा.
ढेंग्या, ढेंग्या आहे, ढेंग्या.
आई आई कुर्ली कसली बघा मित्रांनो.
काम 25.
काम 25, पैसा वसूल मित्रांनो. 3 लागल्या पण सॉलिड. ही भरलेला सगळा का माम. हे
पुढे पुढे नाही, सांगितलं.
दाब दाब
गेली.
मित्रांनो, गेलेली ती काढली. ते मोबाईल मुलं काही समजला नाही तर.
सोडू सोडू खालच्या जातील.
का अक्षा वाटतंय गेली असती तर?
काम 25 गेले असतं तर खूप मला वाईट वाटलं असतं, कारण का माझ्या हातातून ती पडली आणि मी प्रयत्न केलं तरी पकडायचं, पण अक्षय पाटील मुलं पुन्हा भेटली ती.
हां
अक्षय पाटील धन्यवाद.
आई आई कसली होती बघा मित्रांनो, कारण भरलेली होती पूर्ण लाखात असं.
जीवाला लागली असती ही चिंबोडी. लास होती.
बघूया घेच
जाय
बाबा.
बाबा बाबा काढला काम
एक नंबर
एक नंबर साईज बघा मित्रांनो कसली आहे. एक नंबर साईज, घुमरी साईज,
एक नंबर ना.
बघ
एक नंबर लोलगे.
ढेंगे घालाय
ढेंग्या.
काम 25. आज धुरला उडवला मित्रांनो.
लोकेशन बघा खतरनाक मित्रांनो, खतरनाक लोकेशनमध्ये फग टाकलाय आपण. बघूया फगात काय भेटतंय. कडक कडक साईजचा पीस बघा मित्रांनो. कुर्ली आहे, ढेंगे आहे, मेल क्रॅब लागले आपल्याला. साईज कडक आहे त्याची, मस्त काढला काम मनीष पाटीलनी.
चावलं काय बघा.
जोडी ही बघा, जोडी जोडी दोन्ही कुर्ल्या आहेत मित्रांनो.
कडक कडक पा. दोन्ही कुर्ले आहेत.
बघा दोन्ही कुर्ल्या फिमेल क्रॅप, चांगलं पीस आहेत.
काम 25. चला आपली बुकवणी झाली सक्सेस.
कोणी सक्सेस, मस्त भेटल्या दोन.
तर मित्रांनो आता आपली दुसरी पालवणी झाली. दुसऱ्या पालवणीला चिंबोडी बघू शकता तुम्ही. बाबा कसलं ढेंगे लागले बघा, कुर्ल्या ढेंगे कडक कडक पीस लागले सगळे. एक नंबर काय साईज आहे बघा मित्रांनो.
हा बघ कसला पीस आहे, हा पीस बघ कसला आहे,
पीस बघा, एक नंबर पीस आहे. जवळपास अर्धा किलोचा एक पीस आहे तो. तो बघा बाबा.
कसला पीस आहे बघा.
चला तर आता करणार होते म्हणजे रेसिपीला सुरुवात. आता चांगली चांगली चिंबोडी यांना खावायला घालतोय. फुल खा आणि मजेत जा.
पण जाऊ सर फुल हगा पगडे टाकून येऊ सर.
तर चला भेटले काय बोलतस?
काय मग पगडे टाकून आले मग बसायचंच आहे, मग डायरेक्ट कालवण झालं.
खूप मजा आली खरोखर.
म्हणे आला नाही नाही जाणार.
हे जाऊ.
अशी चिंबोडी बघितलीस का कधी?
नाही नाही कधीच नाही
नाही पकडलीस काय? हो बघितली असशील पण पकडलीस काय?
पकडली नाही कधी,
हो काय.
आता तरी
पण खूप मजा आली, खूप मजा आली.
ती मोड
हा बघा भांदाचे काम सुरुवात.
आता तरी कुठे पकडली?
हे पाय खाली बघ.
तर मित्रांनो आपण चिंबोड्या भेटल्या आपल्याला आणि आता रेसिपीला करते सुरुवात. जेवण तर झालाच पाहिजे झणझणीत चिंबोड्यांचा, कारण आलेत ते म्हणजे का
अरे पण हे कुठं आहे?
हे तिथं सूर्य आहे ती बघ,
परत आपण जाऊन देणार नाही. आज चिंबोड्यांचा धुरला पाडला.
तो कोयता
तर ही बघा साफ करायला घेतोय
हे बरोबर आहे, कुठं आहे सुरू, कुठं आहे?
त्याच्यातच आहे.
आणि आज कालवण बघा कसा झणझणीत इथेच करतो तो.
खाडीतील कालवण
काढतील कालवण सरस.
खाडीतील कालवण आणि एकदम तिखा बनाव.
साफ करून घेता बघा मस्तपैकी,
हा मित्रांनो साफ
आता पकडून झाले, आणखी पकडायचे आहेत. आता लंच टाइम,
बघा,
पूर्ण साफ करू मित्रांनो.
आता खाणार
डायरेक्ट दादा डायरेक्ट सगळी साफ होईल मस्तपैकी
हे बघा घाण पूर्ण बाहेर टाकू कवटी विटी आपण, त्याच्यातला मस्त की गोड असेल तो बाजूला काढून घेऊ. हा बघा इकडं
घट्ट होण्यासाठी.
पूर्ण साफ करून घेऊ.
नाही ती खाडी खाडी
खाडी खाडी
तू असतो आणि तो लोलगी तू आहेस का नाही?
आज तुम्हाला दाखवतो काय क्वालिटीची चिंबोडी आहेत ती.
लोलगी घालवायचा ना भावा.
हे बघा लाईव्ह कापतो
थांबा मित्रांनो,
लागतील,
समोर बघा,
कुर्ल्या घेतल्यात आणि हा एक घेतलाय हा बघा मस्तपैकी,
लागतील. लोक म्हणणार की आम्हाला बियर द्या, बियर मग माणूस मग बियर
गॅरंटीचा माल मित्रांनो भरलेला.
पूर्ण लाल कवटांच्या निघतील त्या दोन्ही कुर्ल्या.
महाग बियर बाटली चांगले पडते.
काय म्हण्या कवटान भरलेल्या निघतील 100% मित्रांनो.
100% निघालाच पाहिजे. म्हणले त्यासाठीच बोलवलाय.
तुम्हाला दाखवतो कापताना पण पूर्ण.
हे याचा कुठे घेऊ, मोठा कुठे घेऊ?
म्हणे हा धागा होईल की
मग बियर पाहिजे तर मग आपल्याला गोव्याची मी बियर मागवावं लागणार नाही.
हाय लाल हाय,
लाल आहे तिका भरलेलीच आहे.
हे बघा
बोललं काय सांगून कसला आहे क्वालिटी,
अरे वा, कामच 25
क्वालिटी माल.
एक नंबर.
आपण असं काय काम करत नाही. आज मित्र आलं तर त्यांना खुश करायलाच पाहिजे, आज
नारंगी
लो क्वालिटी लो क्वालिटी काम करत नाही आम्ही अजिबात.
खुश करणारच. हे बघा लाल गोरे.
कसले आहे बघा लाल कवटांची.
धुतलीच नाही पहिले आणि
नारंगी नारंगी आहे.
गावामध्ये पहिल्यांदा बघत असेल
डायरेक्ट कापून.
हाय सोबत मी तुझे.
हे बघा अजून एक, हे पण लाल गौर कवटांची आहे ही पण. ही बघा कवटा, नुसती कवटा आहेत
हा बघा काम फिट.
व्हिडिओ कॉल येते.
कडाक.
अरे अक्षा फोडणी दे बाबा, टाकून येऊ.
व्हिडिओ कॉल तो लोलगीने गेला असेल, त्याला नाटका काय कामा काय दुसरी.
फोडणी फोडणी.
जुन्या पद्धतीने लावले स्टोव. तर आता टाकतो त्याच्यामध्ये तेल.
आता मित्रांनो टाकता लसूण, हिंग. तर मित्रांनो ही एक ट्रिक, कारण जेव्हा तुम्ही चिंबोड्यांचा कालवण करता ना तेव्हा आपल्या फोडणीमध्ये न देता आपल्या डायरेक्ट याच्यात टाका, चिंबोड्याच्या जे कापलेले आहेत त्याच्यातच टाका, तेव्हा चांगलं मिक्स होतं. पहिले हळद,
लागते व्यवस्थित
मसाला,
मग एवढी मध्ये नाही दोघं हात लावतात.
चवीनुसार,
मनाच्या टोपाचा काय प्रॉब्लेम झाला माहितीये का? मनाच्या टोप उचकलं.
थोडा थोडा
त्याचा विषय नाही.
चला आता टाकूया डायरेक्ट तेलामध्ये. साहेब एक जीव करून घ्या.
करून घ्या गावात.
भडका बघ भेटते का एक?
हो, हे दोघांच्या घरात तुमच्या
घाटी मारून घेऊ मित्रांनो.
बस
बस टाक,
टाक थोडा
पाणी टाक टाक टाक.
बुडू दे ते.
बस थोडा कर घाला.
जास्त तिखट नका बनवू रे.
हो,
अरे
आता खोबरा टाकतोय. ओके गावात तुम्हाला काय वाटतंय?
नाही, अक्षय मात्र मस्त बनवणार एकदम, त्यात काय वादच नाही, कारण त्याला भरपूर अनुभव असा आहे.
खोबरा लागल अजून.
अक्षय मात्रे, तुला चिंबोड्या पकडण्याचं काम जमणार नाही. तू फक्त जेवणे आहेस, रांध्या तेवढाच तू काम करू शकतोस, रांधायचा. ओके.
आणि मी एवढी सकाळपासून मेहनत घेतली ती तुम्हाला निवास साहेब तुम्हाला दिसली नाही का? एवढ्या पाण्यात जाऊन मी एवढे
कसली मेहनत? अरे तुम्ही लसूण कुठलास, तुम्ही खोबरा.
तर मित्रांनो आता आपला खोबरा वगैरे टाकून झाला आणि बहुतेक शिजलेला आहे. कालवण असं झणझणीत झालेला आहे, तरी बघू शकता.
मिक्सर नको.
आता टाकणार आहे ते म्हणजे गरम मसाला घरगुती. बस
मिक्सर मिक्सर
मिक्स करूया जरा.
खोबरं पाहिजे वास पण कडकच.
एक नंबर वास सुटलाय ना, एक नंबर.
खूपच जेवणार आहे काहून तुम्ही
सगळा संपला पाहिजे कालवण, फक्त बितलेला देता जरासा डब्याला.
मित्रांनो फायनली आपला कालवण, चिंबोड्यांचा कालवण शिजलेला आहे.
आणि आजचा मेनू आहे
तर सुरुवात करतो इथं वाढायची. तर बघूया आता कशी टेस्ट झालंय ते आपल्या मित्रांनाच विचारू. चला.
सरस.
तर मित्रांनो, फायनली आपली फिशिंग आणि कुकिंग पण कंप्लीट झालेली आहे. तर आज भरपूर अशी चिंबोडी लागली आणि जेवण कसं झालंय ते नक्की विचारूया ना आपल्याला. तर सांगा एक, जेवण कसं झालेलं आहे?
खूप छान झालेलं आहे, मस्त टेस्टी, एक नंबर.
एक नंबर क्वालिटी, खूप सुंदर असं आहे.
आणि असं बाहेर जेवण करायला आलो ना.
आणि या जंगलामध्ये जेवताना खूप मजा वेगळी वाटते आणि खूपच एक चिंबोरी खाताना खूप मजा येते.
तर आजचा दिवस कसा वाटला भेटले तुला?
खूप सुंदर, खूप एन्जॉयमेंट केली मी आज. या रायगड जिल्ह्यामध्ये मोठा शहापूर या ठिकाणी येऊन खूप सुंदर असा आस्वाद घेतोय चिंबोऱ्यांचा.
शापूर.
तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता जेवायला बसतोय, चला भेटूया असं का पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.